हाय फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. कसे आहात? मस्त मजेत आहात ना? आम्ही पण खूप मस्त मजेत आहोत. आम्हाला नवीन नवीन करामती करायला किंवा उचापती करायला खूप भारी आवडतं. आता दंगा चाललेला, ती दरवाजाची कडे आहे, ती पकडायची आहे, परंतु तिला म्हणूनच दंगा सुरू होता. आज मनातील काय, जर नशीब काही चांगले देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीने होते आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होते. तर असं थोडाफार खेळल्यानंतर आम्ही करायला गेलो भेंडी. ही भेंडी तुमची पाच मिनिटात होणारी भेंडी आहे. ना चिरायचं टेन्शन, ना हाताला चिकट लागायचं टेन्शन. त्याच्यासाठी काय करायचं तर त्याच्यासाठी लागणार आहे भेंडी, तेल, मीठ आणि आपलं कोल्हापुरी लाल तिखट. जर तुम्हाला भेंडी खायचीच असेल आणि लगेच इन्स्टंट पाहिजे असेल तर ही रेसिपी खूप भारी आहे. त्यासाठी भेंडी थोडी उभी चिरून घ्यावी आणि त्यानंतर ते तेलात भाजून घ्यावी. प्रथम थोडंसंच तेल टाकायचं, त्यानंतर तुम्हाला एक पळी वगैरे टाकायची असेल तर टाकू शकता. त्यानंतर चटणी, मीठ आणि वरून थोडंसं पाणी टाकायचं आणि त्याला थोडं शिजवून घ्यायचं. वरून थोडं शेंगदाण्याचं कूट आणि त्यानंतर त्याला आटवून घ्यायचं. एक पाच ते पाच मिनिटामध्ये तरी शिजून जाते. चवीनुसार मीठ टाकायचं आणि नंतर तुम्हाला वाटलं तर त्याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे टाकू शकता. लागताना याची टेस्ट मस्त लागते आणि झटपट होते. अशा प्रकारे भेंडी आपली तयार आहे. कशी दिसते ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चवीलाही खूप भारी होते. एकदा नक्की ट्राय करून बघा. तर अशा प्रकारे आमची पाच मिनिटात भेंडी तयार करून झालेली. त्यानंतर गेलो जरा बाहेर आणि नंतर बाहेरचं वातावरण बघत बसलो. अंधार पडलेला, फुलं किती मस्त दिसत आहेत ना. आणि त्यानंतर घरी घरात आलो आणि नंतर आमचा असा शिट्टी वाजवायचा प्रोग्राम सुरू होता. चिमुकली बाहुली कशी शिट्टी वाजवते बघा आणि एन्जॉय करते. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe करा. Thanks for watching.